इथं आता कृष्णा बनवतोय बघा वाळूवरती घर.
अंशु अंशु मी
कोण कोण बनवतोय घर? ओके, ओम पण बनवतोय का?
ओम नाही, ओम बनवते की.
मग ओम घर बनवतो का? ओके. अयो दुर्गा तू पण आहे. उचू गुचू गुचू राधा. तर चला आता आपण घर कसं बनवतात हे बघूया.
बाबा इथं इथे तोडायची.
हा ओके, it इथं ठेवली. चल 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 लवकर पटकन टाक. दुसरी इट, दुसरी इट इथं ठेवली.
लवकर कराय. ए कुठे हेल्मेट टाकला.
ओके हा. ए लागल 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 लागल. ओके, गौंडे बोलवायचा का एखादा? कृष्णा गौंडे बोलवायचा का रे?
त्याला किती लावायचं? इथे लावायचं.
दुर्गा घर मोडती. घर मोडू लागते का? हे काय स्लाब टाकलं का?
वर वरच
आ स्लाब. ए ए नारपाया पाडतो काही ओमड्या तर लय निवळ गाया बने बाबा.
बाबा इकडे बघा आता घर.
हा वाव वाव, लय मोठं घर झालं लय. ओ वास्तुक शांतीला या आमच्या. वास्तुक शांतीला या. लय मोठा बंगला बांधलाय. गोडदोड केले खायला या. हा ए
बघून गौंडे व्हायला लागलं.
हा गावंड्याचं बघून गावंडे व्हायला लागले ते. Sir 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 यांचा बंगला बघू दे मला.
याला काय मुंगे नाही.
मुंगे नाहीत का?
अंशा अंशाला काय मुंगे नाही.
पाया बियाला लागला? पा पाया बियाला लागला. पूजा पण आले.
चिटकाय लागले.
ए पिऊला आणलं काय बांधकामाला? पिऊ बांधकामाला आले का? अयो काय झालं?
बघा की कसं सुजलंय.
काय झालं हिला? काय झालं?
पडली वाटत.
कस काय?
ओम तिच्या अंगावर पडला.
अगं मग डोळ्याला कस काय सुजलंय बघू.
काय माहिती, तो वाळू खेळत होते.
डोळा सुजलाय तर.
हा, मगापासून मी आत्यांना विचारलं,
बघू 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 बाबू
आत्यांना विचारलं, आत्या म्हणल्या वाळू रुतली तिला.
बघू पिऊ. अगं हे तू रुतली कुठं? इथं लागलंय डोळ्याला दिदी खूप.
हा, दुखतंय वाटतं, रडती ती मगापासून लय.
अगं ते पोर, अगं ध्यान ठेवत जाय, डोळ्याला काय झालं असतं तर?
ओम पडला अंगावर तिच्या. आत्या घेऊन गेल.
हा मग पोर अशी मोकळी सोडल्यावर अशीच करणार ना, ध्यान ठेवायचं ना त्यांच्यावरती.
आत्या होत्या की.
अगं आते काय आता काय काय बघणार? बघ कसं झालंय, डोळा सुजला तिचा, लागलंय तिला तिथं. एक
हम्म.
ते डोळ्याला लागलं बिगलं असतं तर मग काय केलं असतं? हा
हो, मच्छर वर किती चावल्यात.
आई कुठे आहे? मी आईला समजून सांगतो.
आत्या आहेत घरात कुठे?
हा काय आई पण काय करते, इथं पोरीला सोडते, इथं बसते, पोरगी जाते रोडवरती.
नाही नाही नाही.
हं? तू पण ध्यान देत जा जरा पोरीवरती. नको आईच्या लगेच भरोशावरती बसवते. आईने काय काय बघायचं काय र? हा
अहो घरात नाही.
काय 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 पायऱ्या बनवतेस का तू? वाव, कृष्णाचं घर झालं. उई तुका बावळा का रे कृष्णा? ते डोक्यात पडलं असतं की. बस कर घर बनवायचं. चला हा चला एक फोटो काढतो तुमचा, घरापाशी उभा राहा. चला चला इकडे बघा, चला इकडे बघा. फोटो फोटोला हे असं करा, फोटोला असं करा.
हा दुर्गा दुर्गा दुर्गा
अय अय तात्यांनो,
दुर्गा काय करते?
कृष्णा, अय घर आहे का देऊळ आहे हे?
दिवाळी दिवाळी
आ देऊळ
नाही देव बाप्पा.
देव बाप्पा. लका लका तू गावंड्याच्या पोटा पाय देतो रे, काय खरं नाही आता ह्यांचं.
का?
ह्यांनी बनवलं की घर. ए चल कृष्णा फोटो काढा, उभा राहा. फोटो काढा, उभा राहा की.
पाय.
उ- उभा राहा, पायच घालतो काय करतो. चला हा इकडे बघा. ए इकडे बघ तात्या. अय अय कृष्णा, अरे इकडे बघ ना. पोरग लय साठी झाले, हा, तुडून काढून एक दिवशी मी.
काढा.
चल इकडे बघा. ए इकडे बघ ओमड्या. ओके गुड.
दुर्गा इकडे बघ.
हा ए ए स्टाईल मार की, स्टाईल स्टाईल कृष्णा स्टाईल.
दुर्गा
ए उभा राहणं का, ही स्टाईल तुझ्या आपण शिकवली का? स्टाईल म्हणल्या लपून बसतोय. इकडे बघ. ए ए स्टाईल.
अशी अशी
हा पुढे ये, पुढे ये, पुढे ये.
राष्ट्रगीतला नाही उभा राहायला.
हा इकडे बघा.
दुर्गा दुर्गा पुढं का?
ए स्टाईल, ए सावधान, स्टाईल मार.
अशी कशी करणार?
इकडे बघ.
असं असं करा,
काय लाका तुम्ही लका का बनेगा रे तू?
असं करा
कृष्णा कर केला का कृष्णा?
कृष्णा असं पाय कृष्णा असं नाही.
हा ह्याच्या माईला सका ह्याचं घर पाडून टाका रे, ह्यानेच पाडून टाकला.
काय
लई चित्र आहे गाड्या हे. चला ए चला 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 लागल. ए चल चल दुर्गा उठ उठ, चल घरी, चला घरात चला.
असं मग.
ए ए मामा चल घरात, चल घरात. ओय ओय चल चल घरात चला चला जा, गाडी आली.
हो हो.
ए दुर्गा चल उठ. ए दुर्गाला घेऊन ये, चल दुर्गा, चल दुर्गा, चल
चल दुर्गा चल
दुर्गा चल
चला गली चला.
चला.